नमस्कार, आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये एकदम खमंग खुसखुशीत बाकरवडी कशी करायची ते पाहणार आहोत. बाकरवडीचं अगदी परफेक्ट प्रमाण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाकरवडीचं सारण बनवून घेऊया. इथे मी दोन मोठे चमचे धने घेतलेले आहे, एक चमचा जिरं घेतले, एक चमचा खसखस, एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा बडीशेप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण धने, जिरे आणि बडीशेप छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. हे भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, फक्त गरम करून त्याचा छान असा वास येईपर्यंत आपल्याला या सगळ्या गोष्टी भाजून घ्यायच्या आहेत. धने, जिरे, बडीशेप चांगली भाजली गेलेली आहे, छान वास येत आहे. आता यामध्येच आपण पांढरे तीळ आणि खसखस घालून घेऊया. तीळ आणि खसखससुद्धा इथे आपण छान खमंग अशी भाजून घेऊया. तर हे बघा, तीळ खसखस सगळं आपलं छान भाजलं गेलेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी अर्धा कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंद आचेवरती ठेवायचा आहे. मंद आचेवरती खोबरं आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं. गॅसची आच एकदम कमी ठेवायची आहे. आता यामध्येच हे खोबरं भाजत आलं की आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीची आपण फक्त पानं पानंच घेतलेली आहेत आणि ही स्वच्छ धुवून कोरडी करून मगच यामध्ये घालायची आहे. खोबरं भाजत आल्यानंतर लगेचच आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीमधला जो ओलसरपणा आहे तो सुद्धा पूर्णपणे गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण कोथिंबीर चांगली भाजून घेतल्यामुळे ही वडी टिकण्यासाठी मदत होते आणि वडी चांगली क्रिस्पी बनते. बाकरवडीच्या सारणासाठी आपण जे काही साहित्य घेतोय ते सगळं छान खमंग असं भाजून घ्यायचं, पूर्णपणे थंड करायचं आहे, म्हणजे ही वडी टिकण्यासाठी मदत होते. तर हे बघा, अशा पद्धतीने खोबरं कोथिंबीर चांगली भाजली गेलेली आहे. ताटामध्ये काढून थंड करून घ्यायची. यानंतर या पॅनमध्येच लगेचच आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि मिरच्या धुवून घेतल्यानंतर कोरड्या करून मगच अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आता ही मिरचीसुद्धा आपण चांगली क्रिस्पी होईपर्यंत या पॅनमध्ये गरम करून घेणार आहोत. सारणासाठीचं जे साहित्य आहे ते सगळं भाजून झालेलं आहे. ते थंड होतंय तोपर्यंत या वडीच्या कव्हरसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी एक मोठा कप भरून मी मैदा घेतलेला आहे. यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं, दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी अतिशय खुसखुशीत बनते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा ओवा असा हातावरती चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. हातावरती चोळून घातल्यामुळे या ओव्याचा स्वाद वडीमध्ये छान असा येतो.
हे सगळं आपण साहित्य एकत्र करून घेऊया. हे बघा, पिठं सगळी व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आता यामध्येच आपल्याला तीन मोठे चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालून घेऊया. तेलाचं मोहन घातल्यामुळे bakarvadi एकदम छान खुसखुशीत बनते. तर हे बघा, तीन मोठे चमचे तेल मी गरम करून यामध्ये घालून घेते. पिठाला हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला हे तेल लागलं गेलं पाहिजे. हे बघा, सुरुवातीला हे तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने आपण असं एकत्र करून घेऊया. नंतर हातानेच हे तेल सगळं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पिठाच्या प्रत्येक कणाला तेल चांगलं लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून घेऊया आणि चपातीसाठी जशी कणिक मळतो त्या पद्धतीची पण थोडीशी घट्टसर आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं घट्टसर असं हे पीठ असलं गेलं पाहिजे. यावरती आपण झाकण ठेवूया, पीठ चांगलं भिजलं जाईल. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे जे साहित्य भाजून ठेवलं आहे ते सुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. धने, जिरे आणि बडीशेप मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहे. आता याची आपण जाडसर पूड करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीची ही जाडसर पूड करून घेतलेली आहे. आता यामध्येच आपण खोबरंसुद्धा घालून घेऊया. खोबरं मी बारीक किसून घेतलेलं आहे. खोबऱ्याचे काप घेतले तरीही चालतील, पण खोबऱ्याचे काप घेतले तर ते भाजायलाही वेळ जास्त लागतो आणि मिक्सरमध्ये जर बारीक करताना ते खूप बारीक झाले तर अगदी तेल सुटेल. त्यामध्येच आता मी एक मोठा चमचा साखर घालून घेतलेली आहे. दोन मोठे चमचे काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घालायचं. आपण जी मिरची भाजून घेतलेली आहे ती हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. यामध्येच दोन मोठे चमचे आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा जो तेलकटपणा असतो त्यामुळे या सारणाला छान असं बाइंडिंग येतं. आलं लसूण पेस्ट आहे त्यामुळे सुद्धा मिक् मिश्रण हे चांगलं ओलसर होतं. यामध्ये आपण एक्स्ट्राचं तेल वगैरे घातलेलं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला अशी बारीक शेव लागणार आहे. हे बघा, थोडीशी बारीक शेव जी आहे ती आपण हातानेच चुरून घालणार आहोत. फक्त एका शेवेचे दोन तुकडे होतील इतपतच आपल्याला ही शेव अशी हाताने बारीक करून यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि थोडीशी ही शेव आहे ती मिक्सरमध्ये आपण बारीक करून यामध्ये घालून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने मिक्सरमध्ये ही शेव बारीक करून घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये घालून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया. हे बघा, असं आपलं बाकरवडीचं हे सारण तयार झालेलं आहे.
यामध्ये तुम्हाला जर आवश्यकता वाटली, आवडत असेल तर एक चमचा गरम मसाला घातला तरीही चालेल. सर्व मसाले साहित्य आहे ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा बाकरवडीचा मसाला तयार झालेला आहे, याचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण बाकरवडीसाठी जे पीठ मळून ठेवलेलं आहे ते सुद्धा चांगलं भिजलं गेलेलं आहे, एकसारखं करून घेऊया. हे पीठ जेवढं तुम्ही घट्ट मळाल तेवढी बाकरवडी छान खुसखुशीत होते. हे बघा, घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. हाताने असं आता आपण एकसारखं करून घेऊया. यानंतर या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता याची आपल्याला एक मोठी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना आवश्यकता वाटली तर कोरडा मैदा तुम्ही इथे लावू शकता, पण इथे हे पीठ इतकं चांगलं घट्ट मळलेलं आहे की मी इथे मैदा लावलेला नाही आहे. मध्ये मध्ये जर आवश्यकता वाटली तर कोरडं पीठ तुम्ही इथे लावू शकता किंवा मैदा लावायचा आहे. तर हे बघा, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ आपल्याला ही चपाती लाटायची नाही आहे. तर अशा पद्धतीची मी इथे ही चपाती लाटून घेतलेली आहे. हे बघा, इतक्या जाडीची आपल्याला ही चपाती अशी लाटून घ्यायची आहे. आता यावरती एक चमचा चिंच गुळाची जी चटणी आहे ती लावून घ्यायची आहे. खूप जास्तही ही चिंच गुळाची चटणी आपल्याला लावायची नाही आहे. अगदी थोडीशी ही चिंच गुळाची चटणी घेतल्यानंतर सगळीकडे व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. हे बघा, अशी सगळीकडे बोटाने व्यवस्थित ही चिंच गुळाची चटणी या चपातीवरती पसरवून घेतलेली आहे. खूप जास्त ही चपाती आपल्याला ओलसर करायची नाही आहे. आता यावरती आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो सगळा कडेपर्यंत व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा. हे बघा, हाताने सगळीकडे व्यवस्थित हा मसाला असा मी पसरवून घेतलेला आहे. हलकासा दाब देऊन लाटण्याने हा मसाला या चपातीवरती असा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे हा मसाला व्यवस्थित असा बसला जातो. मसाला चपातीवरती एकदम छान असा बसला गेलेला आहे, अजिबातही तो पडला जात नाही किंवा तेलामध्ये वडी तळत असताना सुटला जात नाही. आता इथे आपल्याला घट्ट अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. चांगलं व्यवस्थित दाबत दाबत आपल्याला या चपातीची अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. हा रोल अजिबातही सुटला गेला नाही पाहिजे. घट्ट दाबत दाबतच आपल्याला याचा रोल असा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण याची गुंडाळी बनवून घेतलेली आहे आणि ज्या बाजूने आपण गुंडाळी बनवलेली आहे त्याच बाजूने आपल्याला अजून दोन ते तीन वेळा हा रोल असा व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा रोल एकाच बाजूने फिरवला आहे. दोन्ही बाजूने उलटसुलट असा फिरवायचा नाही.
तर हे बघा, अशा पद्धतीने हा रोल व्यवस्थित चार ते पाच वेळा असा आपण पोळपाटावरती फिरवून घेतलेला आहे. मध्ये आता कापून घेऊया आणि दोन दोन इंचाचे आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अंदाजे साधारण असे दोन बोट अंतर ठेवायचं आहे आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे वड्या आपल्या एकसारख्यासुद्धा होतील. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे वडी कापून घेऊया. सगळ्या वड्या याच पद्धतीने मी कापून घेतलेल्या आहेत. आता या वडीमधला मसाला बाहेर येऊ नये म्हणून हलकंसं तिथे दाब द्यायचा आहे. दोन्ही बाजूने मी अशी वडी दाबून घेतलेली आहे, म्हणजे मसाला अजिबातही बाहेर येत नाही. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या वड्या ज्या आपण केलेल्या आहेत त्याचे दोन्ही बाजूने असे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे यातला मसाला अजिबातही बाहेर येणार नाही, तेलामध्ये सुटला जाणार नाही. याच पद्धतीने आपण बाकीच्या वड्या करून घेऊया. एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत आपल्याला गरम करायचं नाही आहे. हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण बाकरवड्या सोडून घेऊया. मंद आचेवरती आपल्याला बराच वेळ या वड्या अशा तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. खूप मोठ्या आचेवरती खूप कडकडीत तेलामध्ये जर वड्या सोडल्या तर त्या नरम पडू शकतात, म्हणून मंद आचेवरती छान खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने एकदम छान ब्राऊन कलर येईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. हा असा कलर आल्यानंतर आपण वड्या काढून घेऊया. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये या वड्या भरून ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण ही आज bakarvadi तयार केलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.